Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. अचलेर येथे उस्मानाबाद जनता बँकेचे नूतन चेअरमन नागदे व व्हाईस चेअरमन शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ. लोहारा तालुक्यातील अचलेर येथे दिनांक 21 डिसेंबर वार मंगळवार रोजी दुपारी 12 वाजता नुकत्याच संपन्न झालेल्या उस्मानाबाद जनता बँकेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवलेल्या जनता बँकेचे नवनिर्वाचित चेअरमन व संचालक मंडळ यांचा अचलेर येथे भव्य सत्कार व अभिनंदन करण्यात आले. उस्मानाबाद जिल्हा जनता बँकचे चेअरमनपदी वसंतराव नागदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार अचलेर नगरीचे तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष के. टी. सोमवंशी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच माजी आमदार लातूर तथा उस्मानाबाद जनता बँकचे व्हाईस चेअरमनपदी वैजीनाथ शिंदे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार व अभिनंदन किरण सोमवंशी यांनी केले. उस्मानाबाद जनता बँकेचे नूतन संचालक प्रदीप पाटील, सुभाष गोविंदपूरकर, निवृत्ती भोसले, तानाजी चव्हाण, निवृत्ती भोसले, मरगणे गुरुजी या सर्व संचालक मंडळांचे यावेळी सत्कार व अभिनंदन करण्यात आले. उस्मानाबाद जिल्हा बँकेचे संचालक तथा उस्मानाबाद जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती नागप्पा दत्ता पाटील तसेच अचलेर नगरीचे माजी उपसरपंच हिराकांत सोलंकर यांच्यातर्फे नूतन चेअरमन वसंतराव नागदे यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व उपस्थितांना नूतन उस्मानाबाद जनता बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे साहेब यांनी यावेळी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थितांचे आभार जगदीश सुरवसे सर यांनी केले. या कार्यक्रमास अरविंद चौधरी, श्री गरड, श्री ऐनापुरे, सोमवंशी परिवार अचलेर व अचलेर गावातील सर्व ग्रामस्थ व मित्रमंडळ यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.